Latur जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा येथील साबरमती द ग्लोबल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी विद्यार्थ्यांनी व पालकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. वार्षिक स्नेहसंमेलन तसेच इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत विविध कलागुणाने या कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी गीत, संगीत, नाटक, देवभक्ती गीत, देवा श्री गणेश असे अनेक गीत सादर केले. वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी लहान बालकांनी गाण्याचा ठेका धरत प्रेक्षकांचे व पालकांचे मने जिंकून घेतली.
Maria, Maria, Senorita Maria, Maria, Maria.
नमस्कार, मी यश बलदवा, managing director, साबरमती द ग्लोबल स्कूल, बुधोडा. ही शाळा लातूरातली one of the best residential school म्हणून नावारूपाला आलेली आहे. आज आमचा उडान annual gathering two thousand twenty four हा फंक्शन चालू आहे. यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त लोकं आली आणि बसवराजजी मंगरुळे साहेबांनी आपली महत्त्वाची उपस्थिती इथे दर्शवली होती. आम्ही हा फंक्शन प्रत्येक वर्षी घेतो आणि यामधनं विद्यार्थ्यांचा बोल्डनेस असेल, टॅलेंट्स असतील, वेगवेगळ्या अ, गुणांना आणि रूपांना एक्सपोजर देतो. आमच्या शाळेत रेसिडेन्शियल स्कूल असल्यामुळे साडेतीनशे विद्यार्थी, मुलं आणि मुली इथेच राहतात आणि त्यांच्या सर्व गुण संपन्न बनवण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फील्ड व्हिजिट्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे टॅलेंट शोज असतील, आम्ही कंडक्ट करत असतो आणि त्यामधलाच हा उडान टू थाउजंड ट्वेंटी फोर. आज मी खूप खुश आहे की आपण सर्वांनी याला खूप मोठा प्रतिसाद दिला आणि आमच्या विद्यार्थ्यांचं मनोबल उंचवलं. धन्यवाद.